नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय मित्रांनो झुरखेडा हनुमंत कथा येथे. मित्रांनो बघू शकता मित्रांनो, जळगाव येथे श्री बागेश्वर धाम यांची कथा आहे मित्रांनो, बघू शकता. तर रात्रीचं भोजन व्यवस्था मित्रांनो बघू शकतात. हे बघा मित्रांनो, रात्रीचा भोजन व्यवस्था बघू शकता मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये. मित्रांनो कमेंटमध्ये जय सीताराम जय श्रीराम लिहायला विसरू नका. बघा मित्रांनो, रात्रीचं भोजन व्यवस्था बघू शकतात. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकतात रात्रीचं भोजन व्यवस्था बघा. जय श्रीराम जय सीताराम मित्रांनो. मित्रांनो जेवढं पोटात बसेल तेवढंच घ्या ताटामध्ये मित्रांनो, उष्ट पाडू नका. जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी उष्ट पाडू नका मित्रांनो. बघा मित्रांनो,
स्वयंसेवकांना एक विनंती की डबा कोणाला देऊ नका. अजून प्रसाद देणारे भरपूर सेवक आहेत. डबा कोणाला द्यायचं नाही, पिशवी कोणाला टाकायची नाही. मागच्या साईडला पण कोणाला देऊ नका. समोर येणाऱ्या लाईनीत द्या. मंडपाच्या समोरच्या साईडला ज्या प्लेटा खाली झालेल्या असतील त्यांनी लवकरात लवकर धुण्यासाठी मागे द्या. धुतल्या गेलेल्या प्लेटा लवकरात लवकर मंडपाकडे पाठवा. स्वयंसेवकांना धुतल्या गेलेल्या प्लेटा लवकरात लवकर मंडपाकडे पाठवा.
दोन पट्टी राहण्याची ना.
भाविक भक्तांना एक नम्र विनंती आहे की मेन मंडपात प्रसाद घेऊन जाऊ नका, प्लेटा तिकडे घेऊन जाऊ नका. इथे प्लेटांचे शॉर्टेज पडतो. काही भावी भक्त पंडालमध्ये प्लेटा घेऊन जातो.